नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे दहा हजार एक ऊस. साधारण डिसेंबरमध्ये लावण झालेला आहे. दहा हजार एक ऊस. हे बघू शकता तुम्ही, दोन एकरचा प्लॉट आहे. सुरुवातीला लावण करताना खतपाणी झालेलं आहे. त्यानंतर आपण ह्याला खतपाणी वगैरे काही केलं नाही. साधारण हा पुढचा ऊस ही दहा हजार एकच आहे आणि हा लावण केलेला सेम डे आहे. हे बघू शकता तुम्ही. डिफरन्स सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की पाण्याच्या कमतरतामुळं ऊसामध्ये फरक दिसून येतोय तुम्हाला. बघू शकता तुम्ही, कारण पाणी कमी पडलं तरी थोडंफार सहन करू शकतं दहा हजार एकचं बेणा.